आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
तामिळ संगम नाशिक ग्रँड शोचं आयोजन. तामिळ संगम नाशिक चैत्री थिरुविजा म्हणजेच चेन्नई मुंबई तामिळ बांधवांचा नवीन वर्ष आणि हे नवीन वर्ष नाशिक शहरातील सर्व तामिळ बांधवांनी एकत्र येऊन तामिळ संगम नाशिक ग्रुपच्या वतीनं रावसाहेब थोरात सभागृह, गंगापूर रोड, नाशिक येथे सनशाईन सिम्फोनी ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून तामिळ सुपरहिट गाण्यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करून हा नवीन वर्षाचा उत्सव सर्व समाज बांधवांनी नाचून गाऊन आनंद साजरा केला. या प्रसंगी सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मराठा समाज विद्याप्रसारक समाज शिक्षण संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे आणि उपस्थित मान्यवरांचा तामिळ संगम ग्रुप नाशिकच्या वतीनं शाल आणि गुलाब पुष्प सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी चेन्नई आणि मुंबई इथून आलेल्या तामिळ समाज बांधवांनी सनशाईन सिम्फोनी ऑर्केस्ट्रा मुंबईच्या तामिळ गाण्यांच्या गीतावर संगीतावर नाचून आनंद लुटला. यावेळी जिल्हा परिषद शाळा गंगा म्हाळुंगी शाळेचे मुख्याध्यापक वाल्मिक चव्हाण तसेच नाशिक केम्ब्रिज स्कूल इंदिरानगरचे ट्रस्टी राहुल रामचंद्रन आणि राज्य लेव्हल तिसऱ्या क्रमांकाचे बॉक्सिंग चॅम्पियन मारी साळवी तसेच कार्यक्रमाचे मार्गदर्शक राममूर्ती बलराज आणि सर्व तामिळ संगम नाशिक ग्रुपचे सदस्य, महिला आणि मित्रपरिवार तामिळ संगम नाशिक चैत्री तिरुविजा नवीन वर्षाचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ॐ शिवोऽहम्, ॐ शिवोऽहं रुद्रनामं भजेऽहम्. वीरभद्राय अग्निनेत्राय घोरसंहारकाय सकललोकाय सर्वभूताय सत्यसाक्षात्करा शम्भो शम्भो शङ्करा. ॐ शिव.
காதல் சொன்னால் மூடுதே, பாதங்கள் வண்ண பந்தல் ஆடுதே, மோகங்கள் என்னும் கண்ணன் தீ இன்பக் கள்ளில் ஊறுதே. காதல் எனும் காதல் எனும்.
नाशिक शहरामध्ये राहणारे सर्व तमिळ बंधू भगिनींचं एक संमेलन आज इथं रावसाहेब थोरात हॉलमध्ये होतं आहे. याबद्दल मी संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने अशा प्रकारे राहणाऱ्या सर्वांचं एकत्रीकरण करणं, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज राबवणं हे मला वाटतं कल्चरली, एज्युकेशनली आणि सगळ्याच दृष्टीने फार महत्त्वाचं असतं आणि विविध जाती समुदायाचे लोक अशाच प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज हो करत असतात. त्याच पद्धतीने आज तमिळ बांधव ब बंधू भगिनी इथं सगळे एकत्र झालेले आहेत आणि इथं सर्व कल्चरल ॲक्टिव्हिटीज आज होणार आहे.
आणि सर्वजण या निमित्तानं पुन्हा एकदा एका नात्यामध्ये पुन्हा गुंफले जाणार आहेत. मी या ॲक्टिव्हिटीसाठी तमिळ संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम नक्की यशस्वी होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार. आज आज नाशिक क्षेत्रात नाशिक तमिळ संगम चित्र तिरुविला फंक्शन ऑर्गनाईज केले. दरवर्षी आम्ही हे फंक्शन ऑर्गनाईज करतात. आम्ही चेन्नई, मुंबईवरून ऑर्केस्ट्रा, डी जे वगैरे बोलवून नाशिकचं सर्व तमिळ लोकांना इथे आणून आम्ही एन्जॉयमेंट, ऑर्केस्ट्रा आणि बरंच हे करतात. आता हे माझे बरोबर जे काय आले, हे सर्व चेन्नईहून आलेले, चेन्नईवरून आणि मुंबईहून. हे चित्र तिरुविळा म्हणजे तमिळ लोकांची नवीन वर्ष आहे. जसं आपण इथे गुढीपाडवा म्हणतात, तसं हे तमिळ लोकांचं न्यू वर नवीन वर्ष आहे चित्र तिरुविळा. दरवर्षी आम्ही हे साजरं करतो. तसंच यावर्षी एकदम भरभराट धुमधमवर आम्ही हे केलं आहे आणि जे प्रेस कॉन्फरन्स, बाकी डी जे, हे ऑर्केस्ट्रा, यांना सगळ्यांना मी धन्यवाद म्हणतो. तसंच आपला चॅनल नाईन नाईन न्यूजला पण मी मी खूप धन्यवाद म्हणतो. Thank you, धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.